अजून इथून किती किती लांब आहे हो घर?
आलंय जवळ आहे.
हा, मग गाडी इथं लावायची की समोर जायचं?
हो, इथं सावलीला लावूया झाडांच्या.
हे आहे ना, कशाला काळजी करता?
हो, आणि ऐका ऐका ऐका.
हे इथं पुढे आहे घर.
काका, ऐका. उगं कसं आहे की पोरगी चांगली असावा, आपल्या घराला स्वभाव अशी. आणि कसं आहे, तिला इथं राहायचं नाहीये, तिला सिटीमध्ये राहायचंय.
हो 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 चला.
अरे बाबा, तू चल ना, बघू ना आपण नंतर तिकडे काय ते.
हा, बघितल्यानंतर तुम्हाला समजेल, आता चर्चा करू नका.
अरे येतेच काय तू असं बोलतो? तिकडे गेलं बघू ना काय ते. आता काय करणार आहे?
पण चलत जायचं का? फोर व्हीलर नाही का?
नाही नाही नाही, चलत वगैरे नाही जायचं, इथं जवळच आहे.
दोन पावलं जायचंय आपल्याला फक्त.
हो.
हो, घराजवळ दोन पावलं जायचंय.
एक अन दोन.
हो, चल.
आलो ना.
अरे बाबा चल, पुस्तक चालत जा, चालत जा, थोडस चाल.
अवघड आहे बाबा तुमचं.
काही अवघड नाही, चाललं पाहिजे. नुसतं शहरात सारखं बसायचं बसायचं, थोडं तरी चालणार आता इथं तरी.
हा? बसू का इथे मग?
नाही नाही, चालायचं चालायचं, नाही नाही, चालायचं. बसून बसून पार थकला, कंटाळा आला तरी तुला चालायचंच कसं रे सतत?
हो नाना, अजून किती लांब आहे हो घर?
हे काय आलं आता?
अयो, आणि असलं?
मग असलं म्हणजे काय झालं?
पण माणसं ती आपली व्यवस्थित आहे ना?
काळजीच करू नका.
नाही म्हणजे कसं आहे, आपण इतके लांबून आलो आम्ही मुंबईवरनं, पण आम्हाला काही येण्या जाण्याचं तिथंच येते जायचं.
तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्याने बघा ना, लावायचं का माझं आहे, चला.
तेच ना, हा, तुमचं गाव आम्हाला गावाकडचं काही माहित नसतं, मग त्यामुळे विचारतो ना.
उघडे म्हणजे कशी डोळे?
हा?
बिलकुल बिलकुल, घेऊन जातो बरोबर तुम्हाला.
काय म्हणतो?
त्या माणसाने फसू नाही आपल्याला.
अरे बाबा, कसे फसवते ते, आपल्या जवळचे मित्र आहेत माझे. हा, तू कशा टेन्शन घेतो?
चालतंय.
हा, तू काही काळजी करू नको, मी आहे ना, मला कळतंय सगळं.
चला चला, हे बैठकीची खोली तिकडे आहे, चला.
इकडे जायचं का?
हा.
हो, चला इकडे चला.
राम राम.
राम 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 राम.
बरं, प्रवास व्यवस्थित झाला ना?
व्यवस्थित, मस्त छान.
या.
मी आहे ना प्रवास दाखवायला, इथं उतारले आलो घेऊन.
तुम्ही असल्यावर काही टेन्शन नाही.
काय जरा उन्हामुळे झालं.
या, या, या.
उन्हामुळे जरा तकलीफच झाली.
हा, मग काय. तुम्ही सोयरीक आणली म्हणल्यावर काय मध्ये काही बोलायची काही गरज नाही.
मध्ये म्हणजे कसं?
अरे मध्ये म्हणजे चांगलं वाईट जास्त बघायची गरज नाही, जे चांगलं असेल तेच ठेपा आणलं मी.
हा का?
मग तुमच्या वडिलाची माहिलाच वस्ती.
म्हणजे म्हणजे चांगलं वाईट बी असतं का?
आता
अरे बाबा, तू शांत बस, ते बोलतीत ना, मी बोलतोय ना.
इथं एसी वगैरे नाही का? लयच गरम होते.
अहो, हे उभं वार, हे झाड, हेच आमचं एसी असतं गावाकडच्या लोकांचं. एसीला काय घेऊन बसले? असा वारा सुटतो का? ते वारा आणि हवा आणि थंडा थंडा होताय चौकड, गार गारच वारा असतो.
कुल कुल होत आहे ऐसा बोलते.
ह्यांना सांगा, नीट सांगा. कारण काय आहे?
हा, तुम्हाला एसीची काय गरज आहे?
एसी म्हणते तर अहो इथं गावात नाही.
असे झाडाखाली नेले.
गावातले लोक देशी प्यायला 5-5 किलोमीटर लांब जाते तर आणि हे एसी इथं विचारते तर एसी नसते बाबा इथं.
हो, देशी वगैरे काय असते?
अरे बाबा, तू शांत बस ना. ते तुला सगळं सांगायचं का? शांत राहायचं. आम्ही पाहतोच ना काय ते.
पाहुणे हो, आपण ज्या कामाला आलो ते काम कसं सोळाने झालं पाहिजे.
हा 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 हे आता पडलं.
हा, अवघ होता त्यांच्या माझ्या वडिलाचा थोडासा, म्हणजे माझा आणि त्यांच्या वडिलाचा परिचय हा, म्हणून धाग्याने धागा मी आपलं कसं तरी जोडायचा प्रयत्न करतोय,
हम्म. हो, तुमची मैत्री होती चांगली, हा. त्याच्यामुळं. हो हो, जोडायचं, जोड्यासाठी आलो आपण.
आणि आमचा विश्वास ह्यांच्यावर आणि तुमचा विश्वास ह्यांच्यावर.
नाही का? हा,
हो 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 हो
असं मग ते
मग त्याच्यामुळं मी काय म्हणतो, आमची पोरगी तुम्हाला देऊन टाकू.
पाहुण्या,
बोला.
आता कसं असतं, आपण ज्या कामाला आलो ते काम अगदी कसं सोळाने झालं पाहिजे,
हा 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 म्हणजे समाधान लागत दुसरं काय.
नाही का?
हो.
हा नाही मग
त्याचा काहीतरी शेंडा निघाला पाहिजे.
हा हा हा
नाही, शेंडाच पाहिजे ना आपल्याला काय.
आता ही लांबून लांबून आपली ओळख आहे खरं, पण आता कसं आहे, त्याची खोली कळाली पाहिजे, रुंदी कळाली पाहिजे, उंची कळाली पाहिजे.
हो. हा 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 बरोबर आहे.
काय
हा नाही मग काय आहे? पोराचं काय धंदा आहे ते तुम्ही आम्हाला नीट सांगा.
सांगू सांगू, सगळं सांगू
आता बघू ना, आता काय होतंय ते बे, कसं कसं बाहेर येतंय ते आता आपण तेच बोलणार आहेत ना.
काय कर नाही नाही कसं कसं नाही, नेमकं काय करते पोरग, पोरग काय करतंय ते महत्वाचं आहे.
हा हा बर, बघू ना, बघू ना, विचारू ना हिला मग.
तुम्हाला, सगळं सांगू आम्ही, त्यासाठी आलो.
बर बर बरं, ते पाहुणे पोरग काय करतोय?
कंपनी आहे
असं का? कशाची कंपनी बा?
बघा आता ही
हे जे हातात मोबाईल दिसतो ना, बघून दादी कोणत्या कंपनीचा आहे ती.
हा,
मोबाईलची कंपनी आमची.
हा आयु माझ्याच कंपनीचा आहे काका, बघा.
असं आहे ना?
हा अमोल कंपनी बघा, आहे का?
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे बापरे, हा हा, तुमचं लयच उघडायच्या
ते तोच आहे, तोच आहे.
आयला मग
माग आहे बर का, उघडणारच दिसतंय सर.
हा मग नाही जावं चांगलाच भेटतोय वाटतं मला.
हा ना.
माझ्या कंपनीचा आहे. लय आयफोन भारी, हा आयफोन सारखाच आहे, एकदम क्वालिटी.
बरं आता कसं आहे,
हे आपले पुतणे ते नवरीचे चुलते दिसतेत काका.
आणि आहेत ना, मग काय आहे?
काय तुमचं काय मत आहे का नाही याच्यात?
चांगली जागा बघून द्या आमच्या पुतणीला.
हा, तसं म्हणा तुम्ही मग.
हो.
कसं असतं, एकदा जुळल्याला पुन्हा मोडता येत नसतं.
हा. पोरग चांगलं पाहिजे, काम करणार.
हा ना, एकदा थाळा वाटी का ती बदलाय.
अहो, तुम्ही सगळं बघून घ्या ना, काही अडचण नाही.
हो हो.
आम्ही तुम्हाला सगळं दाखवू, काही अडचण नाही ना.
आहेत आहेत आमच्या.
आम्हाला हेच पाहिजे.
काय नाही, मग तुम्ही असले आणि आमचा विश्वास यांच्यावर आहे आणि तुमचा विश्वास ह्यांच्यावर आहे.
हो हो.
मग संपलं.
पाणी वगैरे नाही का इथे प्यायला?
आणि हा.
पिंकी बाई, पाणी घेऊन ये बरं जरा. हा, ठेव ठेव. हा, घ्या.
घ्या, पाणी घ्या.
हा, असलं कसलं पाणी हो? बिसलरी इथे नाही का?
बिसलरी गावाकडे नसते, हे पाणी छान असतं, एकदम भारी असतं पाणी.
अहो, हे शुद्ध विहिरीचं पाणी असतं एकदम, किती चविष्ट.
विहीर म्हणजे कसली?
विहीर असती, विहीर असती, शेतात असती विहीर.
असं आहे.
म्हणजे शेत वगैरे बी असतं इथे?
शहरच्या पाहुणे
सगळं काय असतं.
काका, हे जर मी पाणी पेलो, मेलो बिलो तो वाईट होईल.
हं?
तुम्ही पिऊन पहा बरं एकदा.
हा, पाण्याने कुठे मरत असतं? हे गावाकडचं छान पाणी आहे अगदी.
तुम्ही पिऊन बघा, विश्वास नाही माझा.
यामध्ये लिंबू टाकलेलं आहे, एकदम भारी आहे.
पिऊन तर पहा ना.
आणि पेन काय होतंय? काय झालं मला? विनाकारण काही पण म्हणत राहतो.
तुम्ही नाही मेले म्हणजे मी जगू शकतो.
उगा आपलं काहीतरी काढतो आणि मग बाजारात मारतो.
चांगलं नाही लागलं पण.
हा, चांगलं नाही, छान चव आहे.
अहो ना, असली कसली आणि सोयरी तुम्ही? पाणी नाही बिसलरीचं, काय नाही.
पाणी नाही.
अहो, काय बिसलरीला घेऊन बसले? विहिरीचं पाणी असते, किती प्या किती प्या, त्यांनी एकदम मन तृप्त होत. पाहुणं,
हा.
इथं ठेवू का पाहुणं?
आमचं काम आहे दाखवायचं.
हा.
हा, ठेवा.
आणि तुमचं काम आहे-
तुझं काय चाललंय?
काही नाही हो, इथे इथं जरा गरम होते.
हा, मग काय करायचंय?
काही नाही.
इथं गरम होतं, तिकडे काय करायचंय?
थांबा ना.
अरे बाबा, झोपायची वेळ आहे का? अरे अरे, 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 ए. बघा आता हे. अरे झोपायचं काय? अरे बाबा, आपण आलो कशाला? अरे बाळा, उठ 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 उठ. आता हे काय कुठं झालं? याला काय झोप लागली? अरे, आता हे काय यार? हं?
हे असे पाहुणे आलेत का तुम्ही?
नाही नाही, ते काय आहे?
बाबा, आपलं डोकं बंद पडलं बाबा आता.
अहो, सिटीमध्ये दुपारी झोपण्याची सवय आहे त्याला थोडीफार, त्यामुळे ते झोपला.
बोबडी वळायची
असं आहे का?
हा, झोपलाय. उठेल उठेल.
नाही, मोबाईलची कंपनी, मग झोपू द्या.
नाही नाही, ते काय दुपारी आराम करायची सवय असते ना 2-3 तास, त्यामुळे तसं होतं. हो हो. अरे मग उठ नाही, अरे पाहुणे तिथं झोपायचं नसतं. उठ उठ उठ.
कुठं आलो आपण काका?
हा, इथं घरी आलोय, बस इथं.
आपल्या घरी?
हा, नाही नाही, पाहुण्याच्या घरी आलो नाही का आपण गावाकड?
झोप खतरनाक झाली.
हो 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 हो.
पाहुणे हो.
बोला.
मला घाम फुटला बा.
कशामुळं?
मध्यस्थी ना मी.
हा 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 हा.
मग आता जरासं बघा बाबा, आता मग दाखायचं काम केलं.
आता काय अडचण आहे?
पास करायचं काम यांचे.
करते ना पास, पास करायला काय अडचण आहे?
हा.
नाही, पण अजून त्यांनी पोरगी बघितली नाही, आम्ही
हो, चला ना, कार्यक्रम चला ना.
अहो, अजून आपल्याला मुलगी बघायची रे बाबा.
हा, राहिली का?
मग तसं काय करतो?
बोलवा बोलवा.
बोलवते ते होते, ते मुलीचा आवाज आहे ना.
म्हणजे नेम उद्याच्या कामालाच यांना झोप येते, भानगड काय आहे नेमकी?
दुपारी आराम करायची सवय असते ना 2-3 तास यांना, त्याच्यामुळे आराम करतो तिला त्यामुळे.
म्हणजे अजून मुलगी बघायची राहिली. काळी आहे का गोरी आहे, कशी आहे, पास आहे का नापास आहे, ते यांना आधी डोळे लागत आहेत.
बघू बघू, आपण बघू ना.
आमच्या इथं कसं असतं ना, एसी लावतो आम्ही दुपारी आणि मस्त आरामशीर झोपतो.
अहो, तुम्ही एसी बघायला नाही आले इथं, इथं चेसी बघायला आलात.
ए अजय, साक्षीला घेऊन ये रे.
आले आले.
काय नाही, हे ते वर का. बस बाळा, बस.
पाहुणे बघायला आले. हा मुलगा आहे आणि हा मुलाचा चुलता आहे.
मुलगा काय करते तो?
कंपनी, कंपनी मोबाईलची, माझी मोठी कंपनी. तुमच्याकडे मोबाईल वगैरे आहे का? ती तसली कंपनी.
कंपनी? अरे आहे ना, मग सांगतो ना मी, मी सांगत होतो ना.
नाही, काय कळतं गावकडच्या गावठी लोकांना.
वेडे आहेत ते गावाकडचे.
बघा बाबा, काय करायचं ते.
मुलगा कंपनीत आहेत ना तुम्ही?
हो ना.
काय खरं आहे तुमचं? मला नाही वाटत कंपनीत आहेत म्हणून.
कस काय?
खरं तर नाही, अशाच गप्पा मारायला लागलात.
नाही नाही आजी, आहे ते सगळं खरं आहे. अहो, खोटं कसं बोलतो ना मी?
तुम्ही खेड्यातली, ती खेड्यातलीच राहणार.
अहो, खेड्यातले असणार का खेड्यातले आम्ही, पण आम्हाला अनुभव आहे ना की एक करते तर एक सांगते, खरं काहीच नसतं.
अरे हो, तसं बोलू नका.
अहो, सगळं खरं आहे आमचं.
काय खरं आहे?
ऑनलाईन पहा तुम्ही, ऑनलाईन मोबाईल असतो ना तुमच्याकडे, त्याच्यावर आमचं नाव टाकायचं कंपनी.
ऑनलाईन दिलं काही बी पाठी देत, खरं नसतं ऑनलाईन.
तुम्हाला काय करायचंय? आम्हाला कंपनी असू नाही तर काही असू, तुम्ही कोण येता?
अरे बाबा, तू असा का बोलतो?
मग?
हा, सिटीत आहे ना?
हो.
हा, मला नाही वाटत.
आणि मला नाही वाटत तुम्ही खेड्यातलीत म्हणून.
हा, असं बोलत असतील का?
तुम्हाला काय करायचंय? त्या मुलीचे वडील पाहते ना, द्यायची की नाही द्यायची. तुम्ही कोण येता?
मी 5 मिनिटं महिनात मोकळी सोडेल नाही.
अरे बाप.
हा, एवढं खरंय.
म्हणजे तुमची, तुम्ही कोण तिच्या?
आजी.
हो का?
हम्म.
मला वाटत नाही.
अरे बाबा, जुनी माणसं अशीच असते.
तुम्हाला रोज हा.
चालतंय, बघा तुमच्या पद्धतीने.
असं गावंढळ बोलत येतं आणि म्हणते मी सिटीच आहे.
मग काय आता आपलं ह्या बघा दावायचं काम होतं दाखील.
काही हा असं कसं नाही?
मग कसं करायचंय?
अरे बाबा बघ ना नीट, ते पाहुणे कसे बोलायला लागले. मी तर 5 मिनिटं माझ्या नातीला सोडित नाही तर कशी माझ्या नातीचं वाटुळ.
अरे तिचं कसं वाटोळ होऊन देईन, मी चांगल्या घरातच घालणार आहे ना तिला.
अरे ते कसे बोलायला लागलेत
असं आहे का?
असं काय आहे?
अहो आजी, तुम्ही तसं काय गैरसमज करून घेऊ नका.
मला
अरे
आता मला दिसायला लागलंय तसंच.
आमच्याकडे नाही नाही, आमच्याकडे कंपनी आहे, चांगला बिझनेसमॅन मुलगा आहे.
कंपनी म्हणून असे बोलतात.
अशी कंपनी
नाही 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 नाही
हा हा
म्हणल्यावर ते जरा पण वेगळंच जरा दिसायला यायला लागलं ना,
हा
नाही नाही,
ते तसं नाही म्हणायचं तर काय करते
मला वेगळं दिसायला लागलंय.
ऐका, तसा गैरसमज करून घेऊ नका.
याला काय नीट बघ म्हणते, ते काय नीट बघा ना बी.
अहो ते बघणारेच आहेत ना, बघायला येणारेच आहेत ना, तुम्ही काय टेन्शन घेता, येणारेच आहेत ना ते, आम्ही दाखवणारच आहेत कंपनी सगळं.
अहो नीट बघून काय होतंय, त्याचे गुण गाण सगळं माहिती करून घ्यावं लागत.
नाही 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 नाही, अहो सगळं बघा तुम्ही, तुमचे कुठले पाहुणे असले तिथे विचारा ना तुम्ही, जवळपास तिकडे मुंबईला कुठे असते ना तुमचे पाहुणे.
लोकांचं काय खरंय, पाहुणे असू द्या, आपला अनुभव आपण घ्यावा लागत होय.
हा हाय तर हाय तर, पण आपण लोकांवर विश्वास ठेवत नाही.
खरंय खरंय खरंय.
हा.
माझ्या बाळाला मी फुलासारखं सांभाळलेलं आहे, त्याच्यामुळं मी असा देऊ शकत नाही भाऊ.
अहो तुम्ही या बघा, मग काय तर होईल.
ओ काका, मला मुलीला बोलायचं, आयुष्याचा प्रश्न आहे. कसं चार शब्द विचारला म्हणजे फायदा राहतं. काय कमी आहे, काय काय नाही,
बरं बरं, मी त्याला बोलतो तसं.
त्यांना बोलून घ्या तुम्ही.
बरं ना, ते पोरग मुलीला बोलायचं म्हणतोय मुलगा.
आता होय बरोबर.
ते काय काय
ते म्हणतात मुलीला बोलायचंय नवरदेवा बरोबर चौकशी करायची.
म्हणजे दोघाला बोलायचंय का?
हा
म्हणजे कसं एकमेकाचे प्रश्न मांडतात हो. तुमच्याकडे आहे की नाही माहिती नाही, पण आमच्या सिटीमध्ये बोलतात.
मांडू द्या, जाऊन द्या आता. ह्या बघा पटलं तर हाय, नाही तर मग
नाही नाही, पटलं तर टेक, नाही तर रामटेक.
जसं करायचं तसं करा ना. मग काय.
जा.
तुझं नाव काय म्हटली?
साक्षी.
साक्षी का?
हा.
हा, तुझं शिक्षण वगैरे किती झालं?
12वी.
फक्त 12वी?
हो.
जास्त शिकत नाहीत का तुमची ते?
नाही नाही, गावाकडं नसतं जास्त.
म्हणजे का, म्हणजे कॉलेज वगैरे नसतात का?
असतात पण असतात प्रॉब्लेम काही, त्यामुळं जास्त नाही पाठवत पप्पा ते, त्यामुळं शेती करते ना थोडंफार पप्पा.
ओ, कसं गावठी लोकांना काय जास्त कळणार आहे शिक्षण पुढे काय असतं काय नाही. आमच्यासारख्यांचं कसं सिटीमधल्यांना सगळं कळतं. आमच्या इथे ना अशा डिग्री करतात. बरं, तुझं कधी अफेअर वगैरे कुठे
नाही नाही, असलं काही नाही आमच्याकडे.
नाही करत नाही तुमच्यामध्ये?
नाही नाही.
काय अवघड आहे रे.
इकडे तसं नाहीच आहे. तुमच्याकडे आहे का?
हो, माझी एक एक झेप आहे मला.
काय?
हो, एक सोडता दुसरी आता पटवणार आहे आता 4-5 दिवसात.
मग तुम्ही मला बघायला का आले?
त्यांना काही नाही वाटत, ते म्हणले लग्न करून घे तुझं तू. कशी बायको ती बायको असते ना. तुमच्याकडे नाही चालत?
नाही नाही, आमच्याकडे नाही चालत तसं काय.
हे गावठी लोकांना काय कळणार आहे अफेअर वगैरे काय असतं काय नाही. शेवटी खेड्यातले ती खेड्यातले. बरं, असेच मॉल वगैरे मध्ये फिरली का तू? आवडतं का तुला?
कसला मॉल?
अरे येडी ती येडीच, खेड्यातली काय काय समजून सांगावं, माझं तर डोकं हँग झालं.
अरे कधी म्हणजे गेलेच नाही ना म्हणून विचारलं, माहिती नाही ना.
मॉलमध्ये कसं राहतं, कुठली गोष्ट तुम्ही घेऊ शकता काही पण.
हा. अच्छा, मग तसं जातो ना आम्ही, आमच्याकडे बाजार असतो तसं सगळं बाजार.
बाजार? छी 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 छी. मॉलमध्ये जायचं असतं, बाजार वगैरे काय असतो?
मग ते माहिती नाही ना कधीच, म्हणजे असं मॉल वगैरे म्हणून विचारलं.
अवघड होतंय आयुष्याचं. तुला काही विचारायचं असलं तर विचारू शकतेस का, अजून तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे.
हा हा हा, तुम्हाला दारे वगैरे धरता येतात का?
नाही नाही, छी छी.
छी छी.
हो.
शेती माहिती का शेती?
कसली असते शेती?
कुठे उभे राहिले तुम्ही?
मी होय, मी आपलं निवांत उभा राहिलो.
ह्याला शेती म्हणतात.
याला?
हा, ह्याला.
असल्या घाणला?
ह्याला घाण नाही म्हणत, हे सगळं आहे आमचं सगळं.
मला तर अलर्जी व्हायला लागली आहे ना.
हा का? काय येतं मग? कांदा वगैरे माहिती?
नाही.
पाणी वगैरे धरतोय?
नाही.
नाही.
वडील काय करतात?
शेती करतात.
शेती असली छी. हा.
तुमच्यासारखे ना असे ट्रक भरून आणले पाहिजे आणि ते सगळं काम करायला लावलं पाहिजे, मग तुम्हाला कळेल शेती म्हणजे काय असतं.
तुमची लायकी नाही आमच्या पुढे. असा पैसा लागतो पैसा, तुमच्याकडे काय काय शेतकऱ्याची लायकी, कायची लायकी यांच्या आपल्या पुढे उभ्या राहायची अवकात नाही एका लोकांची. गावठी म्हणजे गावठी.
ऐक ना, तुझीच लायकी नाहीये.
कस काय?
तू जे बोलतोस का शेती वगैरे, तू जे खातो का पितो का ते सगळं आमच्या जीवावर करतोस आणि तू आमची लायकी काढतोस. तुझीच लायकी नाहीये आमच्या पुढे, समजलं का? छी, तुझ्यासोबत कोण लग्न करणार आहे? आमची लायकी काढतोय तू. अरे जगतो तू आमच्या जीवावर आणि नाव ठेवतोस आम्हाला.
कस काय जगतो?
अरे हे जे खातो पितो ते आमचं खातोस ना, काय करतोस तू? एसी मध्ये बसतो?
हो, मी एक पोळी खातो.
हा.
त्यानंतर भाजी वगैरे खातो, मस्त लागते.
मग जेव्हा आम्ही शेतात काम करतो ना तेव्हाच ते सगळे येतं, तेव्हा तू खातोस, समजलं का तुला? आणि तू माझी लायकी काढतोस. तुझी लायकी आहे का? तुझ्यासारखं तुझा जो माज आहे ना तुझ्यापाशी राहू दे. काय आम्ही शेतकरी आणि शेतकरीच राहणार आणि आमच्या जीवावर खातो ना आम्हाला नाव ठेवतो. चल नाही, तुझ्यासोबत कोण लग्न करणार आहे?
अरे मी पैशावली पाना, तुझ्यासारखी अशी गावठी नाही.
हा चल चल.
चल चल.
हो चल, हा चल. मेंटल.
आजी, ह्यांना पहिलं बाहेर काढ घराच्या.
चला उठा, निघा निघा, उठा उठा उठा.
लवकर लवकर लवकर.
निघा निघा भाई.
सांगते तुम्हाला काय झालं तर. यांना बाहेर काढा पहिलं.
ओ काका, चला.
नेमकं काय झालं?
निघा.
काय बोलत होती?
काय झालं ग बाई?
शेतकऱ्याची लायकी काढली त्यांनी.
हा, आपली लायकी शेतकऱ्याची.
हा, मला म्हणलं असले गावठी तुम्ही शेतकरी, असं तसं बोलला तो मला. लायकी काढली डायरेक्ट आपली.
आणि आपण पिकीत म्हणून खातेत ना ते.
बघ आता तूच बघ, नाही त्याच्यासोबत लग्न नाही करायचं. चल तू बाहेर.
चला, ह्याच्याकडे बघतेच आता. असे कसे पाहुणे आणले तुम्ही? हा, त्याची आमची लायकी काढी गेली.
शेतकऱ्याची लायकी काढली त्यांनी.
पाहुणे हो, आता तुम्ही ना येरवळे निघा बा.
हा, हे लगेच तिकडे हाकून त्यांना.
निघा, निघा.
हा, असे पाहुणे आणू नका ते.
अगा बाया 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 बाया. शेतकरी आज जगाचा पोशिंदा आहे.
निघा इथून, पैशासाठी घेऊन टाकतात.